बातमी येते मुंबईमधून. मुंबईतील वसईतील रीलस्टार तरुणीला आरोपी कैफ एहसान हाश्मीने अश्लील फोटोद्वारे धमकी दिली आहे. वसई पश्चिम येथे राहणाऱ्या बत्तीस वर्षीय तरुणीला समाज माध्यमांवर लोकप्रिय असल्याचा गैरफायदा घेत तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली आहे. पीडित महिला एका खासगी कंपनीत कार्यरत असून इंस्टाग्रामवर रील्स बनवते. तीस जानेवारी रोजी तिच्या खिडकीच्या काचेला चिटकवलेले एक निनावी पत्र आढळले, ज्यामध्ये तुझ्या अश्लील छायाचित्रे आणि व्हिडिओ माझ्याकडे आहेत आणि इंस्टाग्रामवर संपर्क कर अन्यथा ते व्हायरल करेल असा मजकूर त्यावर लिहिला होता. त्यानंतर तिने पत्रात दिलेल्या इंस्टाग्राम I डीवर संपर्क साधला असता आरोपी कैफ एहसान हाशमी वय वर्ष बावीस याने तिला काही अश्लील छायाचित्रे पाठवून अधिक व्हिडिओ पाठवण्यासाठी दबाव टाकला. त्याने पीडितेची फसवणूक करत तिच्याकडून अजून अश्लील व्हिडिओ मिळवण्याचा देखील प्रयत्न केला. अखेर तरुणीने धैर्याने हा प्रकार वसई पोलिसांकडे तक्रार दाखल करून उघड केला. सध्या पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.